नमस्कार मी आर्या अंबेकर मी आत्ता दगडूशेठ गणपती बाप्पाच्या दर्शनाला आलेली आहे आणि मी पुण्याची आहे त्यामुळे मला आठवत आहे माझा प्रत्येक गणेशोत्सवाची सुरुवात ही बाप्पाच्या दर्शनाने झालेली आहे प्रत्येक चांगल्या कामाची सुरुवात बाप्पाच्या दर्शनाने झालेली आहे प्रत्येक दहावी बारावी परीक्षा असं काहीही असं मी पहिले येऊन गणपती बाप्पाचं दर्शन घेते आणि मगच उरलेली पुढची कामं करते त्यामुळे दगडूशेठ गणपती बाप्पा हे माझ्या स so, माझ्या मनात खूप स्पेशल आहे खूप वेगळं आणि खूप मोठं स्थान आहे आणि त्यामुळे आज मला सूर्यवंशी काकांच्यामुळे इतक्या सुद्धा इतक्या इझिली दर्शन झालं मला वाटतं बाप्पाची इच्छा मी समजते की त्याचे आशीर्वाद आहेत की त्याची सेवा माझ्या हातून घडते मला आठवतं इकडे सुद्धा कुठल्या कुठल्या चतुर्थीला गाणं माझं झालं होतं पहाटे एकदा आणि दॅट वॉज द हॅपिएस्ट मोमेंट ऑफ माय लाईफ असं मी म्हणेन की मला गाण्याची सेवा गणपती बाप्पाला ह्या गाभाऱ्यात बसून अर्पण करता आली तरी माझ्यासाठी असे काही काही मोमेंट्स आहेत की जेव्हा मी आणि बाप्पा छान कनेक्ट होतो हे दीज मोमेंट्स मॅटर द मोस्ट टू मी आणि सगळ्या गणेश भक्तांना पण गणेश चतुर्थीच्याही खूप खूप शुभेच्छा गणेशोत्सवाच्या शुभेच्छा आणि सगळ्यांचं सगळं बाप्पाच्या हातातच आहे मी काय सांगू कोणाला काय विष पण बाप्पाच्या चरणी जे काही आपलं चांगलं वाईट सगळं काही आहे गणपती बाप्पा k e n a